नमो भगवते वासुदेवाय. तर आपण श्रीमद भागवत महापुराण पाहत आहोत आणि त्यातील हा आपला सातवा स्कंद, सातव्या स्कंदातील अध्याय आठवा. आठव्या अध्यायामध्ये आपण भगवान नृसिंहाचा अवतार आणि हिरण्यकशिपूचा वध आणि देवतांनी केलेली स्तुती पाहणार आहोत. नारद म्हणतात, प्रल्हादाचे प्रवचन ऐकून दैत्य बालकांनी ते निर्दोष असल्यामुळे स्वीकारले आणि गुरुजींच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष केले. सर्व विद्यार्थ्यांची बुद्धी एकमात्र भगवंतामध्ये स्थिर होत आहे असे पाहून गुरुजी भयभीत झाले आणि ताबडतोब हिरण्यकशिपूकडे जाऊन त्यांनी त्यांना निवेदन केले. पुत्र प्रल्हादाची ही असह्य आणि अप्रिय अनिती ऐकून क्रोधाने त्याचे शरीर थरथरून कापू लागले. त्याने प्रल्हादाला आता मारायचे ठरवले. मन आणि इंद्रियांना ताब्यात ठेवणारा प्रल्हाद मोठ्या नम्रतेने हात जोडून हिरण्यकशिपूच्या समोर उभा होता आणि खरे तर त्याचा तिरस्कार करणेही अयोग्य होते. परंतु हिरण्यकशिपू स्वभावातच क्रूर असल्यामुळे लात मारल्यानंतर साप फुसकारतो तसा तो फुत्कारू लागला. त्याने त्याच्याकडे द्वेषयुक्त तिरप्या नजरेने पाहिले आणि संतापून कठोर शब्दात म्हटले, मूर्खा, तू तर अतिशय उद्दाम झाला आहेस. स्वतः तर नीच आहेसच, परंतु आता आपल्या कुळात फूट पाडू पाहतोस. तू उद्धटपणे माझी आज्ञा मोडली आहेस. आजच तुला यमसदनाला पाठवतो. मी रागावलो की तिन्ही लोक आणि त्यांचे लोकपाल यांचा थरकाप होतो. तर मग मूर्खा, तू कोणाच्या भरवशावर भीती नसल्याप्रमाणे माझी आज्ञा मोडतोस? प्रल्हाद म्हणाला, महाराज, ब्रह्मदेवापासून गवताच्या काडीपर्यंत सर्व लहान मोठे चराचर जीव त्यांच्या ताब्यात आहेत. तेच मी आणि आपणच नव्हे तर विश्वातील सर्व बलवंतांचे सुद्धा बळ आहेत. तेच महापराक्रमी सर्व शक्तिमान प्रभू काळ आहेत. तसेच सर्व प्राण्यांचे इंद्रियबल, मनोबल, देहबल, धैर्य आणि इंद्रियसुद्धा तेच आहेत. तेच परमेश्वर आपल्या शक्तीच्या द्वारा या विश्वाची निर्मिती, रक्षण आणि संहार करतात. तेच तिन्ही गुणांचे स्वामी आहेत. आपण आपला हा असुर स्वभाव सोडून द्या. आपल्या अंकित न राहणाऱ्या व कुकर्माकडे नेणाऱ्या या मनाव्यतिरिक्त दुसरा कोणीही या संसारात आपला शत्रू नाही. सर्वांच्याबद्दल मनात समान भावना ठेवा. हीच भगवंताची सर्वश्रेष्ठ पूजा होय. आपले सर्वस्व लुटणाऱ्या या सहा इंद्रिय स्वरूपी डाकूंवर आधी विजय प्राप्त करून घेत नाहीत आणि आम्ही दहाही दिशा जिंकल्या आहेत असे काही जण मानतात. मात्र ज्या ज्ञानी आणि जितेंद्रिय महात्म्यांनी सर्व प्राण्यांविषयी समभाव बाळगला त्याला त्याच्या अज्ञानातून प्रकट होणारे काम क्रोधादी शत्रूसुद्धा असत नाहीत. तर मग बाहेरचे शत्रू कोठून असतील? हिरण्यकशिपू म्हणाला, अरे मंदबुद्धी, तुझ्या बरळण्याची तर हद्द झाली. तू खात्रीने मरू इच्छितोस, कारण जो मरणाच्या दारी असतो तोच अशा तऱ्हेची बडबड करतो. अरे अभाग्या, माझ्याखेरीज जो कोणी अन्य जगाचा स्वामी आहे असे तू सांगितलेस तो तुझा जगदीश्वर आहे कुठे? तो सर्वत्र असेल तर मग या खांबात का नाही दिसत? वायफळ बडबडणाऱ्या तुझे डोके हा मी उडवतो. ज्याच्यावर तुझा एवढा भरवसा आहे तो तुझा हरी तुझे रक्षण करू दे. तो अत्यंत बलवान महादैत्य अशा प्रकारे भगवंताच्या परमभक्त असणाऱ्या मुलाला प्रल्हादाला रागाने वारंवार वेडे वाकडे बोलून त्रास देऊ लागला. नंतर हातात खडंग घेऊन त्याने सिंहासनावरून खाली उडी मारली आणि अतिशय जोराने तेथून एका खांबावर एक ठोसा मारला. हे राजा, त्याच वेळी त्या खांबातून एक महाभयंकर आवाज ऐकू आला. त्या आवाजाने ब्रह्मांडच फाटले की काय असे वाटू लागले. सत्यलोकांपर्यंत जेव्हा तो आवाज पोहोचला तेव्हा तो ऐकून ब्रह्मदेवादिकांना असे वाटले की जणू आपल्या लोकात प्रलय होऊ लागला आहे. प्रल्हादाला मारण्यासाठी हिरण्यकश्यपूने जेव्हा जोरात उडी मारली तेव्हा दैत्य सेनापतींचा सुद्धा भयाने थरकाप उडवून देणारा तो अद्भुत आणि अपूर्व आवाज त्याने ऐकला. पण हा आवाज करणारा कोणी त्या सभेत त्याला दिसला नाही. आपले सेवक प्रल्हाद आणि ब्रह्मदेव यांची वाणी सत्य करण्यासाठी आणि सर्व पदार्थांमध्ये आपली व्यापकता दाखविण्यासाठी त्याच वेळी सभेमध्ये त्या खांबातून अतिशय आश्चर्यकारक रूप धारण करून भगवंत प्रकट झाले. ते रूप ना सिंहाचे होते ना मनुष्याचे. हिरण्यकश्यपू ज्यावेळी आवाज काढणाऱ्याचा शोध घेत होता त्याचवेळी खांबातून निघणाऱ्या त्या अद्भुत प्राण्याला त्याने पाहिले. तो विचार करू लागला, हा तर मनुष्य नाही की पशुही नाही, तर मग हा नृसिंह रूपातील अलौकिक प्राणी कोण आहे? तो असा विचार करीत होता तोच त्याच्या अगदी समोर नृसिंह भगवान उभे राहिले. त्याचे ते रूप अतिशय भयानक होते. तापलेल्या सोन्याप्रमाणे पिवळे धम्मक भयानक डोळे होते. जांभई दिल्यामुळे अयाळ इकडे तिकडे फडफडत होती. दाढा अतिशय विक्राळ होत्या. तलवारीप्रमाणे चमकणारी, सुरीप्रमाणे धारदार तीक्ष्ण जीभ होती. भुवया उंचावल्याने त्याचे मुख अधिकच दारुण दिसत होते. कान वरच्या बाजूला ताठ दिसत होते. फुगविलेले नाक आणि उघडलेले तोंड पहाडातील गुहेप्रमाणे अद्भुत वाटत होते. फाकलेल्या जबड्यामुळे त्याची भयानकता फारच वाढली होती. विशाल शरीर स्वर्गाला स्पर्श करीत होते. मान थोडीशी बुटकी आणि मोठी होती. छाती रुंद आणि कंबर बारीक होती. चंद्रकिरणाप्रमाणे असणारे शुभ्र रोम सर्व शरीरावर चमकत होते. चारी बाजूंना शेकडो हात पसरले होते. त्यांची नखे हीच आयुधे होती.
त्यांच्या जवळपास फिरकणे सुद्धा अशक्य होते. आपल्या चक्रादी आणि इतरांच्या वज्रादी श्रेष्ठ शस्त्रांनी त्यांनी सर्व दैत्य दानवांना पळवून लावले. हिरण्यकश्यपूला वाटले, बहुधा महामायावी विष्णूनेच मला मारण्यासाठी हे सोंग घेतले आहे, परंतु त्याच्या या चालीने माझे काय वाकडे होणार आहे? असे म्हणत आणि गर्जना करीत तो दैत्यरूप हत्ती हिरण्यकश्यपू हातात गदा घेऊन नृसिंहावर तुटून पडला. परंतु जसा पतंग आगीत पडल्यावर अदृश्य होतो तसाच तो दैत्य भगवंताच्या तेजामध्ये दिसेनासा झाला. सर्व शक्ती आणि तेजाचा आश्रय असणाऱ्या भगवंताच्या बाबतीत हे काही आश्चर्यकारक नाही, कारण सृष्टीच्या प्रारंभी त्यांनी आपल्या तेजाने तमोगुणरूपी घोर अंधकारसुद्धा नाहीसा केला होता. त्यानंतर त्या दैत्याने अतिशय क्रोधाने हल्ला करून आपली गदा जोराने फिरवून तिने नृसिंहावर प्रहार केला. जसा गरुड सापाला पकडतो तसे प्रहार करतेवेळीच भगवंतांनी गदेसहित त्या दैत्याला पकडले. ते जेव्हा त्याच्याशी खेळू लागले तेव्हा जसा खेळ करताना गरुडाच्या पकडीतून साप सुटतो तसा तो दैत्य त्यांच्या हातून निसटला. युधिष्ठिरा, स्थाने हिरावून घेतलेले लोकपाल त्यावेळी ढगात लपून हे युद्ध पाहत होते. तो भगवंताच्या हातातून निसटल्याचे पाहताच ते घाबरले. हिरण्यकश्यपूलाही असेच वाटले की आपल्या शौर्याला घाबरून नृसिंहाने आपल्याला हातातून सोडून दिले. या विचाराने प्रोत्साहित होऊन ढाल तलवार घेऊन तो युद्धासाठी पुन्हा त्यांना जाऊन भिडला. त्यावेळी तो ससाण्याप्रमाणे मोठ्या वेगाने खाली वर उड्या मारीत ढाल तलवारींचे असे काही पवित्रे बदलू लागला की त्यामुळे त्यांच्यावर आक्रमण करण्याची संधीच मिळू नये. तेव्हा भगवान अत्यंत उच्च स्वराने प्रचंड आवाजात असे हसले की त्यामुळे हिरण्यकश्यपूचे डोळे मिटले. नंतर साप जसा उंदराला पकडतो त्याप्रमाणे भगवंतांनी अत्यंत वेगाने झडप घालून त्याला पकडले. ज्याच्या अंगावर वज्राच्या आघातानेही खरचटले नव्हते तोच आता त्यांच्या हातातून सुटण्यासाठी अतिशय धडपड करू लागला. भगवंत त्याला दरवाजात घेऊन गेले आणि आपल्या मांडीवर घेऊन सहजपणे आपल्या नखांनी त्याला असे पकडले की गरुडाने अत्यंत विषारी सापाला फाडावे. त्यावेळी त्याच्या क्रोधयुक्त भीषण डोळ्याकडे पाहवत नव्हते. ते आपल्या जिभेने पसरलेल्या तोंडाच्या दोन्ही कडा चाटीत होते. रक्ताच्या चिळकांड्यांनी त्यांचे तोंड आणि आयाळ लाल झाली होती. हत्तीला मारून त्याच्या आतड्यांची माळ गळ्यात घातलेल्या सिंहाप्रमाणे ते दिसत होते. त्यांनी आपल्या तीक्ष्ण नखांनी हिरण्यकश्यपूचे पोट फाडून त्याला जमिनीवर आपटले. हजारो दैत्यदानव त्यावेळी हातात शस्त्रे घेऊन भगवंतावर प्रहार करण्यासाठी आले, परंतु भगवंतांनी चारी बाजूंनी आलेल्या त्यांना आपल्या भुजारूपी सेनेने लाथांनी आणि नखरूपी शस्त्रांनी मारले. भगवान नृसिंहांच्या आयाळीच्या फटकाऱ्याने ढग इतस्ततः विखुरले. त्यांच्या नेत्रातील तेजाने सूर्यादी ग्रहांचे तेज फिके पडले. त्यांच्या श्वासांच्या जोराने समुद्र खवळले आणि सिंहनादाने भयभीत होऊन हत्ती चित्कार करू लागले. त्यांच्या आयाळीला थडकून देवतांची विमाने अस्ताव्यस्त झाली. स्वर्ग डळमळू लागला. आपटलेल्या पायांच्या धक्क्याने भूकंप होऊ लागले आणि वेगाने पर्वत उडू लागले. तसेच तेजामुळे आकाश आणि दिशा दिसेनाशा झाल्या. यावेळी भगवंतांशी सामना करेल असा कोणी दिसत नव्हता. शिवाय त्यांचा क्रोधही वाढतच होता. राजसभेत ते उंच सिंहासनावर जाऊन विराजमान झाले. त्यावेळी त्यांच्या अत्यंत तेजस्वी आणि क्रुद्ध झालेल्या भयंकर चेहऱ्याकडे पाहून त्यांच्या जवळ जाऊन त्यांची सेवा करण्याचे कोणालाही धाडस झाले नाही. जेव्हा स्वर्गातील देवींना ही आनंदाची बातमी समजली की तिन्ही लोकांची डोकेदुखी असलेला हिरण्यकशिपू युद्धामध्ये भगवंताच्या हातून मारला गेला, तेव्हा आनंदाने त्यांचे चेहरे प्रफुल्लित झाले. त्या भगवंतावर वारंवार पुष्पवर्षाव करू लागल्या. त्यावेळी विमानातून आलेल्या देवतांची भगवंताच्या दर्शनासाठी आकाशात गर्दी झाली. देवांचे ढोल आणि नगारे वाजू लागले. गंधर्वराज गाऊ लागले. अप्सरा नृत्य करू लागल्या. राजा, त्याच वेळी ब्रह्मदेव, इंद्र, शंकर इत्यादी देव, ऋषी, पितर, सिद्ध, विद्याधर, महानाग, मनु, प्रजापती, गंधर्व, अप्सरा, चारण, यक्ष, किंपुरुष, वेताळ, सिद्ध, किन्नर आणि सुनंद, कुमुद वगैरे भगवंतांचे सर्व पार्षद त्यांच्याजवळ आले. सिंहासनावर विराजमान झालेल्या अत्यंत तेजस्वी भगवान नृसिंहांची ते मस्तकावर हात जोडून थोड्या अंतरावरून स्वतंत्रपणे स्तुती करू लागले. ब्रह्मदेव म्हणाले, प्रभो, आपण अनंत आहात. आपल्या शक्तीचा कोणालाही अंत लागत नाही. आपला पराक्रम अद्भुत आणि कर्म पवित्र आहे. जरी आपण गुणांच्या द्वारा आपल्या लीलेनेच संपूर्ण विश्वाची उत्पत्ती, पालन आणि प्रलय करीत असला तरी स्वतः निर्विकार असता. मी आपणास नमस्कार करतो. श्रीरुद्र म्हणाले, कल्पाचा शेवट करण्यासाठी आपण क्रोध धारण करता, पण ज्या तुच्छ दैत्याला मारण्यासाठी आपण आज क्रुद्ध झालात तो मारला गेला आहे. त्याचा मुलगा आपल्याला शरण आला आहे. हे भक्तवत्सल प्रभो, आपण आपल्या या भक्तांचे रक्षण करावे. इंद्र म्हणाले, हे परमात्मन नरसिंहा, आपण आमचे रक्षण करून आमचे जे यज्ञभाग आम्हाला परत मिळवून दिले ते वास्तविक आपलेच आहे. दैत्याच्या त्रासाने मिटलेले आमचे हृदयकमल आणि आपण प्रफुल्लित केले, ते सुद्धा आपलेच निवासस्थान आहे. अहो नाथ, हे जे स्वर्गाचे राज्य त्याची आपल्या सेवकांना काय तमा, कारण ते काळाचाच घास आहे. आपले भक्त आपल्या भक्तीशिवाय मुक्तीचा सुद्धा आदर करीत नाहीत, तर मग इतर भोगांची काय कथा? ऋषी म्हणाले, हे पुरुषोत्तमा, आपण तपश्चर्येच्या मार्गानेच आपल्यात लीन झालेल्या जगाची पुन्हा उत्पत्ती केली आणि त्याच आत्मतेज स्वरूप श्रेष्ठ तपश्चर्येचा आम्हाला उपदेश केला होता. या दैत्याने त्या तपश्चर्येचा विध्वंस केला होता. हे शरणागत वत्सला, त्या तपश्चर्येचे रक्षण करण्यासाठी अवतार धारण करून त्याच उपदेशाला आपण अनुमोदन दिले आहे. पितर म्हणाले, प्रभो, आमचे पुत्र आमच्यासाठी जे पिंडदान करीत ते हा बळजबरीने हिसकावून घेऊन जात असे. जेव्हा ते तीर्थामध्ये किंवा पर्वकाळी तिलतर्पण करीत ते सुद्धा हा पीत असे. आज आपण आपल्या नखांनी त्याचे पोट फाडून ते सर्व आम्हाला परत दिले आहे. सर्व धर्मांचे आपणच रक्षण करते आहात. ते हे नृसिंहदेवा, आम्ही आपणास नमस्कार करीत आहोत. सिद्ध म्हणाले, हे नृसिंहदेवा, या दुष्टाने आपल्या योग आणि तपश्चर्येच्या बळावर आमची योगसाधनेने सिद्ध केलेली गती हिसकावून घेतली होती. आपण आपल्या नखांनी त्या घमंडखोराला फाडले आहे. विनम्र भावाने आम्ही आपल्या चरणांना नमस्कार करीत आहोत. विद्याधर म्हणाले, हा मूर्ख आपले बळ आणि शौर्य यांनी घमंडखोर झाला होता. आम्ही विविध धारणा करून जी विद्या प्राप्त केली होती ती सुद्धा याने नाहीशी करून टाकली. युद्धामध्ये आपण याला यज्ञपशुप्रमाणे मारले. मायेने नृसिंह बनलेले आपणास आम्ही नित्य नमस्कार करीत आहोत. नाग म्हणाले, ज्या पाप्याने आमचे मणी आणि आमच्या श्रेष्ठ व सुंदर स्त्रियांना सुद्धा हिसकावून घेतले, त्याची छाती फाडून आपण आमच्या पत्न्यांना अतिशय आनंदित केले आहे. प्रभो, आम्ही आपणास नमस्कार करीत आहोत. मनु म्हणाले, देवाधिदेवा, आम्ही आपले आज्ञाधारक मनु आहोत. ज्या दैत्याने आमची धर्ममर्यादा उल्लंघिली होती त्या दुष्टांना आपण मारले. आम्ही आपले सेवक आहोत. आम्ही आपली काय सेवा करावी याविषयी आज्ञा करा. प्रजापती म्हणाले, परमेश्वरा, आपण आम्हाला प्रजापती बनविले होते, परंतु याने मनाई केल्याने आम्ही प्रजा उत्पन्न करू शकलो नव्हतो. आपण याची छाती फाडली आणि हा जमिनीवर कायमचा झोपी गेला. सत्वमय मूर्ती धारण करणाऱ्या हे प्रभो, आपला हा अवतार जगाच्या कल्याणासाठी आहे. गंधर्व म्हणाले, प्रभो, आम्ही आपल्यासाठी नृत्य करणारे, अभिनय करणारे आणि संगीत ऐकणारे सेवक आहोत. ज्या दैत्याने आपले बळ, शौर्य आणि पराक्रमाने आपल्याला त्याचे गुलाम करून ठेवले होते, त्याची आपण ही दशा केलीत. कुमार्गाने जाणाऱ्याचे कधीच कल्याण होत नाही, हेच खरे.
चारण म्हणाले, प्रभो, सज्जनांच्या हृदयाला पीडा देणाऱ्या या दुष्टाला आपण संपविले आहे. जे प्राप्त होताच जन्म मृत्यू रूप संसार चक्रातून सुटका होते, त्या आपल्या चरणकमलांना आम्ही शरण आलो आहोत. यक्ष म्हणाले, हे नरहरे, आपल्या श्रेष्ठ कर्मामुळे आम्ही आपल्या सेवेमध्ये प्रधान प्रधान म्हणून गणले जात होतो. परंतु हिरण्यकशिपूने आम्हाला आपली पालखी वाहणारे भोई बनविले. हे प्रकृतीच्या नियामक परमात्म्या, यांच्यामुळे लोकांना होणाऱ्या कष्टाच्या जाणीवेनेच आपण त्याला मारले आहे. किंपुरुष म्हणाले, आम्ही अत्यंत तुच्छ असे किंपुरुष आहोत आणि आपण सर्वशक्तिमान महापुरुष आहात. सत्पुरुषांनी याला धिक्कारले, म्हणूनच हा कुपुरुष नष्ट झाला. वेतालिक म्हणाले, भगवन, मोठमोठ्या सभा आणि ज्ञानयज्ञांमध्ये आम्ही आपल्या निर्मल यशाचे गायन करून मोठी प्रतिष्ठा प्राप्त करून घेत होतो. या दुष्टाने आमचे ते उपजीविकेचे साधनच नष्ट केले. महारोगाप्रमाणे या दुष्टाला आपण मुळापासून उखडून टाकले, ही मोठी सौभाग्याची गोष्ट आहे. किन्नर म्हणाले, आम्ही किन्नरगण आपले सेवक आहोत. ह्या दैत्याने आम्हाला वेठबिगार केले होते हे खरे. आज आपण या पाप्याला नष्ट केले. हे नृसिंह प्रभो, अशीच आपण आमची भरभराट करीत राहावे. भगवंताचे पार्षद म्हणाले, शरणागत वत्सला, सर्व लोकांना शांती प्रदान करणारे आपले हे अलौकिक नृसिंह आम्ही आजच पाहिले आहे. भगवन, ज्याला सनकादिकांनी शाप दिला होता तोच हा आपला आज्ञाधारक सेवक. आम्ही असे समजतो की आपण कृपाळूपणे याचा उद्धार करण्यासाठीच याचा वध केला आहे. अध्याय आठवा समाप्त.